नमस्कार मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शांत झालेले मनोज जरांगे पाटील आता पुन्हा आक्रमक झालेले आहेत आणि येत्या एकोणतीस तारखेला ते मुंबईत येणार आहेत. अर्थात त्यांच्यासोबत प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचा समर्थक मराठा हा तिथे येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र हे सगळं सांगताना मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत अनेक दिवे लावले. त्यातला एक मोठा हॅलोजन म्हणजे हे सरकार आम्ही उलथून टाकू, माझ्यात तेवढा दम आहे, मी सरकार उलथून टाकेन. आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी सहा वेळा आमरण उपोषण केलं आणि या सहा वेळा केलेल्या आमरण आमरण उपोषणात प्रत्येक वेळेस ते सांगत होते की मी सरकार उलटून टाकेन. तसं बघायला गेलं तर आतापर्यंत तर महाराष्ट्रातील सहा सात सरकार ही मनोज जरांगे पाटील यांनी उलथून टाकायला पाहिजे होती, पण तसं काही झालेलं नाहीये. आणि मग अशा वेळेस हे जरांगे पाटील नेमकं काय करतायत, तर पुन्हा त्यांचा देवेंद्र द्वेष हा दिसून आलेला आहे. हे सगळं मनोज जरांगे पाटील जे करतायत त्याच्या मुळाशी मराठा आरक्षण हे केवळ आणि केवळ नावाला आहे. या सगळ्याच्या मागे जर काय असेल तर तो म्हणजे devendrafadnavis द्वेष आहे आणि त्या द्वेषातून जरांगे पाटील हे सगळं करतायत. पण हा द्वेष केवळ जरांगेंचा आहे का, तर नक्कीच नाही. कारण जरांगे पाटील यांच्या मागे कोण कोण राजकीय नेते आहेत हे आता लपून राहिलेलं नाहीये आणि हे वारंवार सिद्ध होत आहे. अगदी काल परवा देखील त्यांना विचारण्यात आलं की sharadpawar हे मंडल यात्रा काढतायत, तर त्याबद्दल तुमचं मत काय? तर जरांगे पाटील एक शब्दही त्यावर बोललेले नाहीत, ते गप्प झाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की जरांगे पाटील हे पवारांना मदत करतायत, पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करतायत आणि त्या अर्थाने हा मनोज जरांगे पाटील यांचा देवेंद्र द्वेष हा लक्षात ठेवला पाहिजे. आणि त्यासाठी भोळा भाबड्या गरीब मराठ्याला मनोज जरांगे पाटील हे वेठीस धरतायत. हे यांनी बसवलेल्या बाजारामागचं खरं इंगित आहे. मागच्या वेळेसही मनोज जरांगे पाटील हे मुंबईत यायला निघाले होते आणि मुंबईच्या वेशीवर म्हणजे नवी मुंबईत बाजार समितीमध्ये त्यांचा मोर्चा थांबला होता.
तिथे त्या मोर्चाला लागणारं पाणी, खाद्यपदार्थ या सगळ्याची अगदी परफेक्ट सोय होती. आणि ती सोय कोणी केली होती तर माथाडी कामगारांचे नेते शशिकांत शिंदे यांनी केली होती. आता हेच शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत. मित्रांनो, हा संदर्भ अतिशय महत्वाचा आहे. आणि ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे ऐन गणपतीच्या मोसमामध्ये मुंबईत यायला निघालेले आहेत. गणपतीमध्ये मुंबईत प्रचंड गर्दी असते आणि एक प्रकारची चा मोठा ताण हा मुंबई पोलिसांवर असतो. अशा वेळेस मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा येणं हे पोलिसांवरील ताणा तो ताण प्रचंड मोठा वाढू शकतो आणि त्या सगळ्याचा फायदा हा समाजकंटक घेऊ शकतात. ही परिस्थिती मनोज जरांगे पाटील यांना माहित नाही का? मग ऐन गणपतीमध्ये मुंबईत असुविधा निर्माण व्हावी, मुंबईकरांना त्रास व्हावा यासाठी मनोज जरांगे हे करतायत का? आणि मग याचा सगळ्यात मोठा परिणाम हा devendrafadnavis यांच्यावर व्हावा, त्यांना सगळ्याचा दोष लागावा यासाठी हा बाजार बसवला गेला आहे का? मंडळी, दिसतंय तरी तसंच. आणि हे आरक्षणाची लढाई नाहीये, ही केवळ आणि केवळ devendrafadnavis द्वेष आहे आणि त्या द्वेषातून जरांगे पाटील हे सगळं करतायत. हे आता लपून राहिलेलं नाहीये, हे दिसतंय. अगदी सर्वसामान्य जनताही हे बोलू लागलेली आहे. इथे खरं खरी म्हणजे गंमत आहे मित्रांनो, लक्षात घ्या की मनोज जरांगे पाटील यांनाही कळतंय की आपल्या विरोधात मराठा समाज गेलेला आहे, पण त्यांच्या राजकीय आकांचं अस्तित्व राखण्यासाठी हे जरांगे पाटील हे सर्व करत आहेत. याच मनोज जरांगे पाटील यांनी devendrafadnavis यांच्यावर टीका करताना त्यांच्या आईबद्दल गैरशब्द वापरले आणि त्यामुळे पुन्हा महाराष्ट्राचं रा-, राजकारण हे चलबचलित झालेलं आहे, खळबळ माजली आहे. पण प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती असं बोलणारे sharadpawar, udhavthakarey किंवा काँग्रेसचे नेते या गोष्टीबद्दल एक का होत नाहीयेत?
नाहीतर प्रत्येक गोष्टीला ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. अगदी मीडिया, कथित सेक्युलर हे हेही सगळे पुढे येतात. कोणी काही बोललं की लगेच या सगळ्यांना महाराष्ट्राची संस्कृती आठवते. पण devendrafadnavis जे मुख्यमंत्री आहेत, संविधानिक पदावर आहेत, त्यांच्या आईबद्दल अश्राद्ध शब्द वापरणं यानंतर महाराष्ट्रात कोणीही मायका लाल पुढे आलेला नाहीये. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीला टाचणी नाही तर मोठी पार खोदली आहे हे सांगायला कोणीही पुढे आलेलं नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की मनोज जरांगे पाटील हे जे काही करतायत त्याला अप्रत्यक्षरित्या या सगळ्यांचा पाठिंबा आहे का, हा प्रश्न आता विचारावा लागतोय. एव्हाना मीडियाने देखील जर कोणी असे शब्द वापरले असते आईबद्दल तर मोठमोठे डिबेट घेतले असते, चर्चासत्र झडली असती. पण devendrafadnavis यांच्या आईबद्दल जाहीररित्या बोलूनही सगळीकडे संसा सन्नाटा. काय मित्रांनो, काय आहे मंडळी, आमच्या मालवणीत एक म्हण आहे, देवाक कौल गावकार नाचाक लागला झुडतार. देवाक कौल गाय गावकार नाचाक लागला झुडतार. मंडळी, कोकणामध्ये गावामध्ये गावकर हा मानकरी असतो, तो देवाचं बघत असतो, तो कौल लावत असतो, कौल घेत असतो. पण हा सगळा मान गावकराला मिळतोय, आपल्याला काही नाही. म्हणून एक व्यक्ती स्वतःच्या अंगात देव आलाय असं भासवतो आणि जोरजोरात घुमायला नाचायला लागतो. का? कारण त्याचं क्रेडिट मला मिळावं, माझ्या अंगात देव आला, त्यामुळे गावकर जरी देवाची पूजा करत असेल तरी मी प्रत्यक्ष देव आहे हे दाखवण्याचा तो प्रयत्न करतो. त्यावरून ही म्हण पडली, देवाक कौल गावकार नाचाक लागला जुडतार. नेमकी आज परिस्थिती मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलही तीच आहे मित्रांनो, तीच आहे. मनोज जरांगे पाटील हे जुडतार आहेत आणि त्यांना नाचवणारा व्यक्ती हे कोणीतरी वेगळेच आहे. त्यांचं राजकारण आज उघडं पडलेलं आहे. ज्या ज्या वेळेस निवडणुका जवळ येतात त्या त्या वेळेसच मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन का आठवतं हा प्रश्न आहे मित्रांनो.
लोकसभा निवडणूक आली, मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले. विधानसभा निवडणूक आली, मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले. आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जरांगे पाटील मुंबईत येत आहेत. कुठेतरी संदर्भ आहे मित्रांनो, कुठेतरी संदर्भ आहे. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या राजकारणासाठी गरीब मराठ्यांना वेठीस धरण्यात येते. त्यांच्या नावावर हे सगळं राजकारण खेळलं जात आहे आणि ते महाभयंकर आहे. या हे किमान या गरीब मराठ्यांनी तरी ओळखायची आज गरज आहे, आज गरज आहे. कारण या गरीब मराठ्यांचा देवेंद्र द्वेष नाहीये मित्रांनो, देवेंद्र द्वेष नाहीये. उलट अनेक गरीब मराठ्यांना आज devendrafadnavis यांनी जी कामं केलेली आहेत, म्हणजे ती सारथी असेल, महामंडळ असेल, त्या माध्यमातून मदत होते. अनेक उद्योजक, मराठा उद्योजक निर्माण होत आहेत. त्यामुळे त्यांना देवेंद्र द्वेष नाहीये. देवेंद्र द्वेष या कठपुतळ्यांना आहे जे आकांच्या इशाऱ्याने नाचतायत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.